ॐ नमः शिवाय.
सुस्वागतम शिवभक्तजन हो, सुस्वागतम. नारायणचा आपणास सस्नेह नमस्कार. बारा ज्योतिर्लिंगांची यात्रा आपण करत आहोत आणि ही यात्रा करत करत आपण नऊ यात्रा पूर्ण केलेल्या आहेत. आता आपण दहाव्या यात्रेकडे जात आहोत आणि ही यात्रा आहे भगवान शंकराच्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी दहावे ज्योतिर्लिंग म्हणजेच श्री त्र्यंबकेश्वर ही यात्रा. त्र्यंबकेश्वर हे महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये असलेले हे तीर्थक्षेत्र आहे. बारा ज्योतिर्लिंगांमध्ये हे एक ज्योतिर्लिंग आहे. चला तर आपण पोहोचलो आहोत त्र्यंबकेश्वरला आणि त्र्यंबकेश्वरच्या मंदिराजवळ येऊन पोहोचलो देखील आहोत. पहा, तर प्रवेश करूया मंदिरामध्ये आणि दर्शन घेऊया आधी त्र्यंबकेश्वराचं.
ॐ नमः
या इकडे छानसं हे ज्योतिर्लिंग आहे. अतिशय अद्भुत असं हे ज्योतिर्लिंग.
ॐ नमः शिवाय.
हे अतिशय आश्चर्यकारक ज्योतिर्लिंग आहे.
ॐ नमः शिवाय.
या लिंग ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊन आपण आता बाहेर पडूया आणि या समोरच्या बागेमध्ये बसून आपण या ज्योतिर्लिंगाविषयी माहिती, कथा घेऊया आणि या ज्योतिर्लिंगाविषयी आपण ज्ञान अर्जित करूया. चला तर माहिती आपणास मी देत आहे. या समोरच्या बागेमध्ये बसूया. हे ज्योतिर्लिंग बारा ज्योतिर्लिंगांमधील अतिशय उत्कृष्ट आणि प्रतिष्ठित महत्वाचे ज्योतिर्लिंग आहे. तेव्हा हे ज्योतिर्लिंग नदीच्या किनारी वसलेलं आहे आणि हे ज्योतिर्लिंग नदीचं नाव आहे गौतमी. या गौतमी नदीच्या किनारी वसलेलं हे ज्योतिर्लिंग अतिशय अद्भुत आणि आश्चर्यकारक रूप धारण करणारं आहे. या गाभाऱ्यात असलेल्या शिवलिंगाप्रमाणे म्हणजे विशेष जे ज्योतिर्लिंग आपण पाहिलेत त्या ज्योतिर्लिंगांमध्ये गाभाऱ्यामध्ये वसलेले शिवलिंग जसं असतात ते शाळुंकाचं असतं, पण हे शाळुंकाचं नाही, तर त्या ठिकाणी खलबत्त्यासारखा एक खोल खड्डा आहे त्र्यंबकेश्वरच्या या ज्योतिर्लिंगामध्ये. त्या खोल खड्ड्यामध्ये अंगुष्ठ मात्र म्हणजेच अंगठ्यासारखी तीन लिंग आहेत आणि ही तीन लिंग म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर म्हणजेच त्र्यंबकेश्वर. त्या तिन्हीपैकी महेश्वर म्हणजे साक्षात शंकराच्या पिंडीवरून पाण्याचा छोटासा झरा नेहमी वाहत असतो. आणि असं म्हणतात की निसर्ग देवतेने अनवरत सुरू ठेवलेला हा जणू काही अखंड अभिषेकच म्हणा ना, तर हा अखंड अभिषेक सतत चालू असतो, अविरतपणे चालू असतो. या दिव्य ज्योतिर्लिंगातून कधी कधी सिंहगर्जना ऐकू येते, तर कधी कधी वाफा निघून अग्नीच्या ज्वाळाही प्रकट होतात. अशा वेळी श्री शंकराच्या वेधापासून किंवा त्याच्या रागापासून बचाव करण्यासाठी भांग मिश्रित दुधाचे हंडे भरभरून शिवलिंगाला अभिषेक घालतात आणि रुद्रपठन केले जाते. इथे रुद्रपाठ कर, करण्यात येतो आणि हे सर्व भांग मिश्रित दूध त्या शिवलिंगाच्या खड्ड्यात भरले जाते आणि त्या खड्ड्यात भरल्यानंतर ते गायबही होते. हे वैशिष्ट्य. या दुधाचे गायब होणे जेव्हा बंद होते तेव्हा महादेव शांत झाले, त्यांचा राग मावळला असे मानले जाते. असे हे अलौकिक आणि दिव्य ज्योतिर्लिंग आहे. हे ज्योतिर्लिंग प्रकटले कसे, इथे कसे आले, याच्याविषयीची एक कथा आहे आणि ती कथा आहे अशी. सती अहिल्याचा पती श्री गौतम ऋषी दक्षिणेत ब्रह्मगिरी पर्वतावर तपश्चर्या करीत बसले होते. त्या काळामध्ये तेथे सलग जवळपास शंभर वर्षे पाऊस पडलाच नाही. परिणामी पशु पक्षी मरू लागले. जमिनीवर आणि झाडांवर हिरवे पान सुद्धा दिसेना. जे जिवंत होते ते पशु पक्षी ऋषी मुनी यांना प्यायला पाणी देखील मिळाले नाही आणि त्यामुळे त्यांनी तो परिसर सोडून जाण्याचे ठरवले. असा भयंकर दुष्काळ पाहून महर्षी गौतम गौतम ऋषी व्याकुळ झाले व त्यांनी सहा महिन्यांपर्यंत प्राणायामद्वारे मांगलिक तप केले. या तपाने वरुण देवता त्यांना प्रसन्न झाली आणि त्या वरुण देवतेकडून ऋषीमुनींनी त्यांना पाण्यासाठी प्रार्थना केली. वरुण देवाच्या निर्देशानुसार गौतम ऋषींनी एक हातभर खोल खड्डा जमिनीमधला मध्ये खणला. त्यात वरुण देवाच्या कृपेने पाणी भरले गेले. तेव्हा वरुण देव गौतम ऋषींना म्हणाले, तुमच्या पुण्यप्रतापाने या खड्ड्यातील पाणी अक्षय तीर्थ होईल व ते कधीही संपणार नाही. हे कुंड तुमच्याच नावाने प्रसिद्ध होईल व या ठिकाणी यज्ञ, जप, तप, दान, धर्म, हवन, श्राद्ध भोजन, श्राद्ध धर्म, देवपूजा असे सर्व करणाऱ्या व्यक्तींना अक्षय पुण्य फळ मिळत राहील. असे सांगून वरुण देव अंतर्धान पावले. हे पाणी अमृतमय झाल्या झाल्याचे पाहून ऋषीमुनी अतिशय आनंदित झाले आणि आपल्या यज्ञयागासाठी आवश्यक वस्तू त्यातून प्राप्त करू लागले व तिचे उत्पादन सुद्धा करू लागले. एकदा गौतम ऋषींचे शिष्य त्या खड्डारूपी कुंडातून पाणी आणण्यासाठी गेले. त्याच वेळेला काय झालं, इतर ऋषींच्या पत्नी सुद्धा तिथे पाणी आणण्यासाठी आल्या आणि या पत्नींनी आल्या आल्याच त्या खड्ड्यातून, त्या कुंडातून आपल्याला पाणी अगोदर मिळावे असा हट्ट धरला. गौतम ऋषींच्या शिष्यांनी अहिल्यादेवी म्हणजेच गौतम ऋषींची पत्नी यांना बोलावले आणि त्या अहिल्याने मग त्यांच्यामध्ये हस्तक्षेप केला आणि शिष्यांना पाणी आधी मिळावे असा निर्णय दिला. त्यामुळे इतर ऋषी मुनींच्या ज्या पत्नी होत्या त्यांना ही गोष्ट अपमानास्पद वाटली त्या पत्नी आपापल्या आश्रमात गेल्या आणि तिथे जाऊन आपल्या आपल्या पतीला ही गोष्ट तिखट मीठ लावून सांगितली व त्यांना भडकवून दिले. या अपमानाचा बदला घेण्यासाठी त्या सर्व ऋषी मुनींनी गणपतीला विनंती केली आणि ती विनंती केली की गौतम ऋषींचे अहित व्हावे आणि त्यांचाही अपमान व्हावा आणि त्यांनी येथून निघून जावे. श्री गणेशाला त्या सर्व ऋषीमुनींची अशी दुर्भावना पटलीच नाही. त्यांनी इतर सर्व ऋषींना गौतम ऋषींच्या अहितचा अहिताचा वर न मागण्याविषयी परोपरीने समजावले. त्यांना सांगितले की अशा पद्धतीने असं वागू नका. परंतु ऋषी मुनी ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. शेवटी गणेशाने नाईलाजाने त्यांना हवा असलेला वर दिला. पण यासोबतच परोपकारी गौतम ऋषींना त्रास दिल्याबद्दल होणाऱ्या भावी परिणामांना तोंड देण्यासाठीही सज्ज राहण्याचा इशारा त्यांनी दिला. एके दिवशी गौतम ऋषी आपले हवनासाठी आवश्यक सामग्री आणण्यासाठी लाग आणण्यासाठी गेले तेव्हा एक एक अतिशय अशक्त आणि हडकुळी गाय तेथे उभी असलेली त्यांना दिसली. त्या गायीला तेथून बाजूला हटवण्यासाठी गौतम ऋषींनी एका काठीद्वारे त्या गायीला हळूच मारले. तोच काय झाले, ती हडकुळी गाय तेथेच कोसळली आणि मरण पावली. बस, मग काय विचारता, त्या सर्व इतर ऋषी मुनींनी एकच गोंधळ केला. गाय मारल्याचे पातक गौतम ऋषींवर लादले. हे ऐकून महर्षी गौतम यांना फार दुःख झाले व त्या जागेला सोडून ती जागा सोडून आपल्या पत्नीसह म्हणजे अहिल्येसह तेथून निघून गेले. गोहत्येच्या पातकापासून मुक्तीसाठी गौतम ऋषींनी दाखवलेल्या मार्गाचे अनुसरण केले. तो मार्ग म्हणजे स्वतः तप करून गंगेला धर्तीवर आणून त्यात स्नान करणे आणि कोटी शिवलिंगे बनवून त्यांचे पूजन करणे. त्यांच्या या तपाचरणाने भगवान शिव शंकर त्यांना प्रसन्न झाले आणि म्हणाले,
तुम्ही तर शुद्ध अंतःकरणाचे ऋषी आणि महात्मा आहात. तुमच्या सोबत अन्याय झालेला आहे. तुम्ही कोणतेही पाप केलेले नाही.
नंतर शिवाने त्यांना वर मागण्यास सांगितले. त्यावर गौतम ऋषींनी प्रार्थना केली की गंगेला धर्तीवर प्रकट करून विश्वाचे कल्याण करावे. भगवान शंकराने गंगेचे तत्वरूप विशिष्ट जल ऋषींना प्रदान केले. या प्राप्त झालेल्या गंगेला गौतम ऋषींना गौतम ऋषींनी पवित्र केले. गौतम ऋषींनी त्यात स्नान केले व ते पवित्र झाले. नंतर पुन्हा स्वर्गलोकी जाण्याची इच्छा गंगेने प्रकट केली, पण भगवान शंकराने तिला या कलियुगात या कलियुगाच्या अंतापर्यंत पृथ्वीवरच राहण्याचा आदेश दिला. यावर गंगेनेही भगवान शंकराला प्रार्थना केली की आपणही देवी पार्वतीसह पृथ्वीवरच निवास करावा. जगाच्या कल्याणासाठी तिची ही प्रार्थना शिवशंकराने मान्य केली. गंगेने भगवान शंकराला विचारले, माझे महत्त्व जनतेला आणि जगाला कसे कळेल? तेव्हा सर्व ऋषी मुनी एकत्र येऊन म्हणाले,
ॐ नमः शिवाय.
जोपर्यंत सिंह राशीवर गुरु स्थित राहील तोपर्यंत आम्ही सगळे गंगा किनारी राहू आणि रोज तिन्ही त्रिकाळ गंगेच्या या पवित्र जलामध्ये स्नान करू, शिवपूजन करू. त्याच्या पुण्य प्रभावामुळे आमची पापे नष्ट होतील. हे ऐकून भगवान शिव आणि गौतमी गंगा तेथेच राहिले. गंगेला गौतमी हे नाव मिळाले, तर शिवशंकराच्या ज्योतिर्लिंगाला त्र्यंबकेश्वर हे नाव प्राप्त झाले.
गोदान करणारी नदी गोदावरी या नावाने प्रसिद्ध झाली. जेव्हा ही गौतमी गोदावरी गंगा ब्रह्मगिरी पर्वतावरून निघाली तो मुहूर्त होता कूर्मावताराच्या नंतरचा आणि वराह अवताराच्या अगोदरचा, त्याच्या मधला म्हणजे संधी पर्वाचा काळ होता तो. गुरु सिंह राशीत होता, म्हणजेच सिंहस्थ होता, तर तिथी होती माघ शुद्ध दशमी. या दिवशी गुरुवारी मध्यान्हाच्या वेळी गंगा प्रकट झाली. ब्रह्मा आणि विष्णू यांच्या सोबतच शंकरांनी दिव्य ज्योतिर्लिंगाचे रूप धारण केले आणि त्र्यंबकेश्वर नाव धारण करून विश्वकल्याणासाठी येथे निवास केला. हा ब्रह्मगिरी पर्वत सुद्धा शिवलिंगासारखाच दिसतो. त्याच्या शिखरावरून गोदावरीचा झरा खळाळत वाहत असतो. ब्रह्मगिरीच्या ज्या कपारीतून गोदावरी निघते त्याला गंगाद्वार असे म्हणतात. येथे असलेल्या गोमुखातून तिची अखंड धार चालू असते. याच ठिकाणी गोदावरी मातेचे मंदिर आहे आणि त्या मंदिरातील देवीची मूर्ती अतिशय प्रसन्न आहे. जवळ जवळच वराह तीर्थ सुद्धा आहे. गंगाद्वारातून निघून गोदावरी थोडी पुढे जाऊन लुप्त होते आणि पायथ्याशी पुन्हा प्रकट होते. या ठिकाणाहून सुद्धा तिने अदृश्य होऊ नये म्हणून गौतम ऋषींनी तिच्या चारही दिशांना दर्भ मंत्रून टाकले. त्यामुळे गंगा तिथेच अडकली आणि कुशावर्त तीर्थात वाहू लागली. हे कुशावर्त महातीर्थ जे कुंड आहे ते कुंड सत्तावीस चौरस मीटर एवढे त्याची लांबी रुंदी आहे, म्हणजे एवढे चौरस मीटर आहे. आणि या चौकोनी आकाराचे कुंड असल्यामुळे ते अतिशय विलोभनीय दिसते. याची बांधणी अतिशय मजबूत आहे आणि येण्या जाण्यासाठी चारही बाजूंनी पायऱ्या बांधलेल्या आहेत. सिंहस्थ पर्वावरती म्हणजे सिंहस्थ पर्वाच्या वेळीला प्रत्येक बारा वर्षांनंतर इथे कुंभमेळा भरतो. यावेळी लाखोंच्या संख्येने भाविक या कुशावर्त तीर्थात स्नान करतात आणि पवित्र होतात. या पवित्र कुंडाच्या चोहो बाजूंनी ओवऱ्या बांधलेल्या आहेत आणि त्या अतिशय सुंदर सुंदर मूर्ती तिथे कोरलेल्या आहेत. ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी कुशावर्ताजवळ गंगासागर नावाचे एक मोठे तळेही आहे. या तळ्याजवळच संत ज्ञानेश्वरांचे मोठे बंधू निवृत्तीनाथ यांची समाधी आणि गोरक्ष गुफा आहे. संत ज्ञानेश्वरांनी आळंदीला संजीवन समाधी घेतली आणि त्यानंतर निवृत्तीनाथ फार उदास झाले, कारण मोठ्या भावाच्या अगोदर लहान भावाने आपले अवतार कार्य संपवलेले होते. त्यांनीही मग काही काळानंतर आपल्या आपले जे गुरु होते त्यांचे गुरु गहिनाथ गहिनीनाथ या गहिनीनाथांच्या तपोभूमीमध्ये असलेल्या या त्र्यंबक क्षेत्री समाधी घेतली. याच गुहेत असं म्हणतात की गहिनीनाथांनी निवृत्तीनाथांना नाथपंथाची दीक्षा दिली होती. त्याचबरोबर असेही म्हटले जाते की याच ठिकाणी श्री दत्तात्रयांना देखील सिद्धी प्राप्त झाली होती. येथून जवळच नील पर्वत आहे आणि तेथे नीलांबरीचे मंदिर आहे, नीलांबरी देवीचे मंदिर आहे. काही भाविक तिला नीलांबिका असेही म्हणतात. अंजनी पर्वतावर हनुमानाची आई अंजनी हिने कठोर तप केले होते. ब्रह्मगिरीच्या डोंगरावर आजही भग्न अवस्थेत असलेला एक डोंगरी किल्ला आहे. फार पूर्वी देवगिरीच्या यादवांनी तो बांधला होता असे म्हणतात. त्यानंतर हा किल्ला मोगल, मराठा, निजाम, पेशवे आणि नंतर इंग्रजांच्या ताब्यात गेला. देशाच्या स्वातंत्र्यानंतर आजही तो पडक्या अवस्थेतच आहे. या ब्रह्मगिरी पर्वताची प्रदक्षिणा करणे मोठे पुण्यकर्म मानले जाते. भाविक आपल्या सोयीनुसार एक, अकरा किंवा एकवीस अशा फेऱ्या घालतात. गंगाद्वारातून निघून गोदावरी थोडी पुढे जाऊन लुप्त होते आणि पायथ्याशी पुन्हा प्रकट होते. या ठिकाणाहून सुद्धा तिने अदृश्य होऊ नये म्हणून गौतम ऋषींनी तिच्या चारही दिशांना दर्भ मंत्रून टाकले. त्यामुळे गंगा तिथेच अडकली आणि कुशावर्त तीर्थात वाहू लागली. हे कुशावर्त महातीर्थ जे कुंड आहे ते कुंड सत्तावीस चौरस मीटर एवढे त्याची लांबी रुंदी आहे, म्हणजे एवढे चौरस मीटर आहे. आणि या चौकोनी आकाराचे कुंड असल्यामुळे ते अतिशय विलोभनीय दिसते. याची बांधणी अतिशय मजबूत आहे आणि येण्या जाण्यासाठी चारही बाजूंनी पायऱ्या बांधलेल्या आहे. सिंहस्थ पर्वावरती म्हणजे सिंहस्थ पर्वाच्या वेळीला प्रत्येक बारा वर्षांनंतर येथे कुंभमेळा भरतो. यावेळी लाखोंच्या संख्येने भाविक या कुशावर्त तीर्थात स्नान करतात आणि पवित्र होतात. या पवित्र कुंडाच्या चोहो बाजूंनी ओवऱ्या बांधलेल्या आहेत आणि त्या अतिशय सुंदर सुंदर मूर्ती तिथे कोरलेल्या आहेत. ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी कुशावर्ताजवळ गंगासागर नावाचे एक मोठे तळेही आहे. या तळ्याजवळच संत ज्ञानेश्वरांचे मोठे बंधू निवृत्तीनाथ यांची समाधी आणि गोरक्ष गुफा आहे. संत ज्ञानेश्वरांनी आळंदीला संजीवन समाधी घेतली आणि त्यानंतर निवृत्तीनाथ फार उदास झाले, कारण मोठ्या भावाच्या अगोदर लहान भावाने आपले अवतार कार्य संपवलेले होते. त्यांनीही मग काही काळानंतर आपल्या आपले जे गुरु होते त्यांचे गुरु गहिनाथ गहिनीनाथ या गहिनीनाथांच्या तपोभूमीमध्ये असलेल्या या त्र्यंबक क्षेत्री समाधी घेतली.
याच गुहेत असं म्हणतात की गहिनीनाथांनी निवृत्तीनाथांना नाथपंथाची दीक्षा दिली होती. त्याचबरोबर असेही म्हटले जाते की याच ठिकाणी श्री दत्तात्रयांना देखील सिद्धी प्राप्त झाली होती. येथून जवळच नील पर्वत आहे आणि तेथे नीलांबरीचे मंदिर आहे, नीलांबरी देवीचे मंदिर आहे. काही भाविक तिला नीलांबिका असेही म्हणतात. अंजनी पर्वतावर हनुमानाची आई अंजनी हिने कठोर तप केले होते. ब्रह्मगिरीच्या डोंगरावर आजही भग्न अवस्थेत असलेला एक डोंगरी किल्ला आहे. फार पूर्वी देवगिरीच्या यादवांनी तो बांधला होता असे म्हणतात. त्यानंतर हा किल्ला मोगल, मराठा, निजाम, पेशवे आणि नंतर इंग्रजांच्या ताब्यात गेला. देशाच्या स्वातंत्र्यानंतर आजही तो पडक्या अवस्थेतच आहे. या ब्रह्मगिरी पर्वताची प्रदक्षिणा करणे मोठे पुण्यकर्म मानले जाते. भाविक आपल्या सोयीनुसार एक, अकरा किंवा एकवीस अशा फेऱ्या घालतात. या ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी पहाटेपासूनच नित्यपूजा, अभिषेक आदी कार्यक्रम होत असतात. काही विशिष्ट दिवशी मोठे उत्सवही साजरे केले जातात. त्यावेळी देवाला उंची वस्त्र आणि अलंकारांनी सजवले जाते. नंतर रत्नजडित मुकुट घालण्यात येतो. हा मुकुट नारोशंकराने जेव्हा दक्षिण भारतावर आक्रमण केले होते तेव्हा तो मुकुट मिळवला होता. हा मुकुट अतिशय दिसण्यास विलोभनीय दिसतो. नंतर त्यांनी तो मुकुट श्री त्र्यंबकेश्वराला अर्पण केला. नाशिकचे सरदार विंचुरकर यांनी देवांना एक सुंदर रथ बनवून दिला. दर सोमवारी मोठ्या थाटात वाजत गाजत श्री त्र्यंबे त्र्यंबकेश्वराचे पाल त्र्यंबकेश्वराची पालखी निघते. नंतर कुशावर्त तीर्थावर जाऊन ही पालखी परत येते. या त्र्यंबकेश्वराजवळ अहिल्या नावाची एक नदी आहे. ती नदी गौतमी गोदावरीला येऊन मिळते. या संगम स्थानावर काही भाविक नागबळी, नारायण बळी यासारखी विशेष विधी करतात. ज्यांच्या घरामध्ये पूर्वजांच्या अतृप्त आत्म्यांमुळे मूल बाळ होत नाही ते लोक या दोषाचे निवारण करण्यासाठी हे विधी करत असतात. हा विधी अंत्यसंस्कार आणि मृत व्यक्तीच्या उत्तर क्रियेसारखाच असतो. हा विधी केल्यामुळे वरील पितृदोषाचे निवारण होते आणि भाविकांना संतान प्राप्ती झालेली आहे. कुणीतरी म्हटलेलेच आहे, तत्र गत्वा कुरु श्रद्धा पितृनुदिदस्य यत्नत. अशा प्रकारे त्र्यंबकेश्वर हे अतिशय अलौकिक, दिव्य, महान आणि पवित्र ज्योतिर्लिंग आहे. हे तीर्थ संस्थान पवित्र आहे. तेव्हा आजची ही तीर्थयात्रा संपली. आता भेटूया पुढच्या तीर्थयात्रेच्या वेळेला. ही तीर्थयात्रा आपणास आवडली असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट्स करा आणि प्रतिक्रिया द्या. तेव्हा आता भेटूया पुढच्या तीर्थयात्रेच्या वेळेला. तोपर्यंत नारायणला निरोप द्या. नमस्कार, धन्यवाद. जय त्र्यंबकेश्वर, जय त्र्यंबकेश्वर.
ॐ नमः शिवाय.